येवला तालुक्यात दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत आरक्षित जागेवर निवडून आलेल्या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी तालुक्यातील एकोणसाठ सदस्य अपात्र असल्याचे आदेश काढले आहेत. यात काही सरपंचही अपात्र झाले आहेत. यात तालुक्यातील काही सरपंचांचाही समावेश आहे. नवीन सरपंच निवडीपर्यंत कारभार चालवण्याची जबाबदारी उपसरपंचांकडे राहणार आहे. अनेक गावात सत्ताधारी पॅनलच्या सदस्यांवर कारवाई झाल्याने सरपंच अल्पमतात आले आहेत. अपात्र झालेले सदस्य नाव आणि गाव: नामदेव घोलप, पारेगाव; उषा लोखंडे, मच्छिंद्र पवार, कोमल पवार, सावरगाव; मीना गवळी, रामकिसन ठाकरे, चंद्रकला ठाकरे, प्रीती वाहुळ, धामणगाव; प्रवीण बर्डे, अनकुटे; मनीषा सोनवणे, देवठाण; विमल होंडे, महालखेडा; सुशीला कापसे, शोभा जाधव, वडगाव पल्हे; रामदास लहरे, पूनम नागरे, मातुलठाण; संदीप मोरे, चंद्रकला लाड, धामोडे; सुलाबाई गुंजाळ, पिंपळगाव जलाल; हिराबाई माळी, सुरेश शिंदे, खिर्डी साठे; शरद निकम, नारायण राजुळे, कडू झालटे, उंदीरवाडी; मंगल कदम, नेऊरगाव; आशाबाई वाघ, पुरणगाव; टिल्लू मोरे, ममदापूर; प्रकाश वाघ, राजापूर; मनीषा मोरे, निमगाव मढ; मधुकर बहिरम, जागृती मखरे, सातारे; सोपान चव्हाण, कोळंब बुद्रुक; दशरथ माळी, धुळगाव; भोला मोरे, वैशाली गायकवाड, प्रमोद कामोदकर, शालिनी निकम, नगरसूल; वनिता सोनवणे, मंदाबाई मोरे, आहेरवाडी; ललिता पवार, कोळगाव; कोंडेराम बर्डे, मुरलीधर सोमासे, वाघोळे; जयश्री बोराडे, पाटोदा; लक्ष्मण पवार, एरंडगाव बुद्रुक; देविदास बडे, खामगाव; सुभाष पवार, राणी राहते, कुसमाडी; बापू खुरसणे, अनिता खरे, राधा पवार, विखरणी; सुखदेव आहेर, कातरणी; मुक्ता पवार, चिंचोडी खुर्द; मंगल घोडेराव, आडगाव चोथवा; मीना माळी, कोटमगाव बुद्रुक; किशोर बागुल, अंदरसूल; बाळासाहेब जाधव, देवळाने; नसीर फिरदोस, नंदा चिखले, रेंडाळे; अनिल माळी, भाटगाव; मीराबाई उबाळे, चिंचोडी बुद्रुक.